नमस्कार सर.
नमस्कार.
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 आता ह्या व्हिडिओमध्ये आपल्या समोर चार पेशंट आहेत वेगवेगळे. दोन बिगर ऑपरेशनचे आहेत, दोन ऑपरेशनचे आहेत आणि सगळे वेगवेगळ्या वयोगटाचे आहेत. आता या काकांचं वय शहाऐंशी आहे. बरेच लोक बोलतात की कमी वय असल्यानंतर एवढ्या कमी वयात ऑपरेशन करायचं का किंवा उपचार करायचे का. जास्त वय असल्यानंतर लोक म्हणतात की ह्या वयात ऑपरेशन करून करायचं काय.
हं.
त्यांना हे उत्तर आहे, शहाऐंशी वर्षे वय आहे, एकदम खणखणीत आहेत, आपल्या पस्तीस वर्षाच्या तरुणाला पण लाजवतील अशी त्यांची ॲक्टिव्हिटी आहे. कमरेच्या मणक्याचं ऑपरेशन गुप्ते सरांनीच केले, शंभर टक्के यशस्वी ऑपरेशन झाले, आपल्यासमोर उभे आहेत. ते चालत होते, फिरत होते, सगळे होते. त्यांनी सांगितलं माझ्या चालण्याच्या मध्ये बदल झाला होता, मला जाणवलं की मला काहीतरी प्रॉब्लेम आहे, म्हणून त्यांनी हॉस्पिटल वेळेत गाठलं आणि वेळेत उपचार करून घेतले आणि बरी झाली. आता ह्यांना पण त्रास आहे, ह्यांना पण त्रास आहे, त्यांना पण त्रास होता. ह्या दोघांना without operation German max therapy आणि रोबोटद्वारे आपण बरं करतोय. जिथं पेशंटला सलाईन इंजेक्शन हाताला कुठेही नाही, इजा नाही शरीराला, नैसर्गिक थेरपीने उपचार चालू आहेत आणि शंभर टक्के पेशंट बरे होतात. आता हे डॉक्टर साहेब आहेत सातारा. साहेबांना ज्यावेळेस आणलं ना गाडीमध्ये, झोपूनच आणलं. त्यांना ऑपरेशनच्या अगोदर बिलकुल बसता येत नव्हतं, झोपून अवस्था डेंजर, जेवण झोपून, बोलणं झोपून, गप्पा मारायचं म्हणलं झोपूनच. डॉक्टरांशी केबिनमध्ये बोलताना सुद्धा बेंचवरती झोपवलं होतं, स्ट्रेचरच आत डायरेक्ट होता, ते स्ट्रेचरवरती झोपून डॉक्टरांशी संवाद साधत होते. तर जर वेळेत तुम्हाला उपचार नाही मिळाले, वेळेत तुम्ही चांगल्या ठिकाणी पोहोचले नाही, तर नक्कीच तुम्ही पॅरालिसिसच्या स्टेजला जाणार आणि काहीतरी नुकसान करून घेणार. आम्ही फक्त इथंच भेटतो असं नाही, मगाच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं मी की आम्ही ऑपरेशन झाल्यानंतर पेशंटची आस्थेवाईकपणे विचारपूस करण्यासाठी त्यांच्या गावी जातो. मग किती लांब किती जवळ आहे नाही बघत, कधी पारनेर, कधी नगर, कधी श्रीगोंदा, कधी सोलापूर, कधी सातारा, कधी जालना, कुठेही जातो आम्ही, संगमनेर, नगर, कुठल्याही भागात. आमचं असं लिमिट नाही की ह्याच ठिकाणी जातो आणि आम्ही तेवढ्याच पेशंटला भेटतो. हे जगात तुम्हाला कोणी बघायला भेटणार नाही. लोकांना अजूनही समजत नाही की आपण उपचार कुठे घ्याव्यात. अजूनसुद्धा शिकलेली लोकंसुद्धा गावठी उपचार करायला जातात, कोण लेप घालायला जातं, कोण चोळायला जातं. कित्येक ठिकाणी मी स्वतः डोळ्यांनी पाहिले, हातोडी असते हातामध्ये, छन्नी असते, टॉवेलची चुंबळ करतात, मणक्यावर ठेवून वरून तो माणूस मारत असतो. एवढं पण लोकांनी ब्लाइंडली उपचार घेऊ नयेत. जर एखाद्याला आमच्या भाषेमध्ये ऑस्टिओपोरोसिस म्हणतात, हाडाचा ठिसूळपणा असेल, जर एखादा हाड तुटलं ना तो घरी पण येणार नाही पेशंट, तो जाग्यावर संपेल, पॅरालिसिस होणार त्याला. चुकीच्या किंवा अघोरी उपचार पद्धती करून घेऊ नका. पूर्वी नव्हते एम आर I x ray नव्हते, टेक्नॉलॉजी हायफाय नव्हती, पण इथं समोर समजतंय तुमची कुठली गादी सरकली आणि काय त्रास आहे. अजूनसुद्धा काही डॉक्टरांच्याकडनं पेशंटची फसवणूक होते. एक्सरे पाहिला तरी लोक सांगतात तुझी गादी सरकली, तुला गॅप आहे. एम आर I शिवाय कुठल्याही बादशाला गादी सरकली हे समजू शकत नाही.
एक्सरेमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त समजेल की हाडाची रचना समजेल, मणका फ्रॅक्चर आहे का, मागं पुढे आहे का, हाडं ठिसूळ आहेत का, हे थोडंफार त्या कलरवरनं कळेल की हाडं ठिसूळ आहेत. परंतु तुम्हाला गॅप येईन, दोन ठिकाणी गॅप येईन, तीन ठिकाणी गॅप आहे, जोपर्यंत एम आर आय नाही समोर तोपर्यंत तुम्ही सांगू शकत नाही. आणि आताच्या एम आर आयचे तंत्रज्ञान एवढे पुढे गेले, आपल्याकडची मशीन आठ मिनिटात एम आर आय हातात देते. त्याच्यामुळं काय होतं, तुमचा वेळ वाचतो, पैसा वाचतो, चार चार वेळा येणार हेलपाटे वाचतात. एकदा डॉक्टरकडे नंबर लावा, दुसऱ्या दिवशी एम आर आयला जावा, चार दिवसांनी रिपोर्ट घ्यायला जावा, परत पैसे भरा, परत डॉक्टरांना भेटायला जावा. मी एवढ्या वेळा चकरा मारण्यापेक्षा एका राऊंडमध्ये सगळं होतं. आपल्याकडे सकाळी आलेला पेशंट संध्याकाळपर्यंत टोटल डायग्नोसिस करून बाहेर पडतो. मग त्याला कळतं की उपचार घ्यायचे तर काय घ्यायचे, ऑपरेशन लागणार आहे का बिगर ऑपरेशन. तर आपल्याकडे जे काही लोकांना सेवा देतो आपण, काही लोकांना वाटतं गर्दी खूप आहे, आता आमचे रिझल्ट तसे असल्यामुळं पब्लिक एवढं आहे, पण आम्ही प्रत्येकाला सेवा देणं आमचं काम आहे. पेशंट लांबचा असो जवळचा असो. आणि पुढचं एक सांगतो की कित्येक ठिकाणी डॉक्टरांची नावं झाल्यानंतर डॉक्टर काही ठिकाणी स्वतः ऑपरेशन करत नाहीत. ज्या डॉक्टरांच्या नावाखाली आपण त्या हॉस्पिटलला गेलोय, हाताखालची शिकाऊ डॉक्टर ऑपरेशन करतात किंवा नवीन ट्रेनिंग डॉक्टर ऑपरेशन करतात आणि पेशंट फेल जातो. विनायक हॉस्पिटलमध्ये कुठल्याही पेशंटनी किंवा कुठल्या नातेवाईकांनी सांगावं की आमच्या पेशंटच्या डॉक्टर ऑपरेशनला नव्हते गुप्ते सर. प्रत्येक पेशंटचं ऑपरेशन हे गुप्ते सर स्वतः करतात आणि पेशंटला रिझल्ट येतो. योगायोगाने आपल्या हॉस्पिटलचं नाव आहे विनायक, विनायकाची कृपा आहे, सगळे चांगले होतात. आत्तापर्यंत आमच्यामुळं कुठल्याही पेशंटला पॅरालिसिस किंवा जीवाला धोका झालेला नाही. आता आपण थोडक्यात त्यांची मनोगत ऐकू. सगळे दोन दोन मिनिटांमध्ये बोलतील, सगळ्यांचा अनुभव सांगतील. बाबा बोला,
मी मा नमस्कार बहिणी बंधूनो, माझं माझं नाव श्रीकांत सावंत, कोल्हापूर, वय शहाऐंशी यांनी सांगितलंच.
जोरात बोलायचं.
मला मणक्याचा त्रास मी आधी एकोणीस सोळाला एका मणक्याचा त्रास होता, तरी डॉक्टरांनी सांगितले बेल्ट वापरून तुम्ही गाडी स्कूटरवर वापरू शकता. नंतर आता या स दोन हजार चारला जुने जू जूनमध्ये मी परत गेलो, एक्सरे काढला, त्यामध्ये जरा दोनशे तीन मणके पण सरकलेले दाखवलेत आणि एम आर आय काढला तर ते चार मणके सांगे सर सरकलेले दाखवलेत आणि तो रॉड असतो ना त्याचा याचा आपला रक्तवाहिनीचा, तो त्याला जरा कमी झाला तसं दिसतं. मग ते म्हटले ते त्यांचे इम्प्रेशन म्हणजे मत असं होतं रिपोर्टमध्ये की फर्दर तुम्ही सर्जिकल ट्रीटमेंट काय. मग यांची जाहिरात दोन वेळा आली, यांनी ऑपरेशन केलं, त्यांना मी फोनवर कॉन्टॅक्ट केला, त्यांना म्हटले एक नंबर आहे, इकडं जावा कोल्हापुरात वगैरे करून घेऊ नका. म्हणून इकडे येऊन मी गेल्या मंगळवारी गेल्या मंगळवारी इथं केस पेपर केला आणि डॉक्टरांना भेटल्यानंतर ते म्हटले आधी
ऑपरेशनला आले तर त्रास काय होता महत्वाचं सांगा.
डॉक्टरला हा या ऑपरेशन येण्यापूर्वी माझे पूर्वी जी चालण्याच्या सकाळी तास संध्याकाळी मी तास जॉगिंग चालायला जातो आणि जी स्टा चाईल असते की नाही ते अशी रोबोटिक अशी अशी चालायची पद्धत, ते माझी मला लाज वाटायची काहीतरी बिघडले. मग नंतर मी घरातल्या वरच टेऱ्या टेरेसवर फेऱ्या मारत होतो सकाळ संध्याकाळी. तो एक प्रॉब्लेम, उठताना थोडा असं प्रॉब्लेम आणि जिन्यावरून चढताना रोलिंग झाल्यावर जाता येत नव्हतं.
आणि बसले की उठताना जरा लडबडल्यासारखं व्हायचं आणि मग जायचं. आणि मग चंप्या गा पायांना थोडी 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 सूज यायची. म्हणजे हे मोठा प्रॉब्लेम आहे म्हटलं, आता काहीतरी ऑपरेशन त्यांनी त्यांनी सांगितलं तसं आलं तर एम आर आय वगैरे दाखवला, त्याने बघितले. आता आमच्यात एम आर आय काढून मग बघूया, सांगतो तुम्हाला. ह्याने
ऑपरेशन केलं किती वेळाने चालवलं तुम्हाला?
त्यांचं आता पुढचं मी ह्याने एम आर आय काढला आणि मग मी बघितलं आणि शुक्रवारी ॲडमिशन घेतलं आणि बाकी सगळ्या चाचण्या केल्या त्यांनी आणि ओके आल्यानंतर शनिवारी ऑपरेशनला घेतलं. ऑपरेशन केल्यानंतर काय ऑपरेशन केल्यानंतर मग मी येऊन झोपलो आणि दोन तीन तासानं हे साहेब आले आणि मला लढा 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 हलवून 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 गजगून हलवलं. चला मग तसंच चालत चालत वरनं खाली आलो. डॉक्टर साहेबांच्या रो डॉक्टर साहेबांच्या रूममध्ये जाऊन भेटलो, त्यांना सांगितलं वगैरे.
बोलू नका पाठीमागं.
ते म्हटले खुश झाला, ऑपरेशन नंबर झाले, चांगलं झाले म्हटले. मग नंतर आता शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार आणि आता बुधवार, आत्ता मला इतकं चांगलं वाटतं की एक नंबर त्यांनी ऑपरेशन केले आणि एकशे एकशे एक टक्के करेक्ट केले. त्यामुळं आता मला जरा ब अगदीच चांगलं वाटतं आहे.
त्यांना अक्षरशः उचलून आणलं होतं.
नमस्कार, मी डॉक्टर एकनाथ कोंडाळे, सातारवरून आलो आहे.
बोला सर.
मला म्हणजे त्रास तर थोड्याच दिवसात झाला. दोन दिवस मी सातारला माझ्या हॉस्पिटल मित्र आहेत सगळे त्यांच्याकडे गेलो. दोन दिवस काढलं, पेन बिलकुल म्हणजे थांबल्या नाहीत. मला एवढ्या वेदना होत्या की मला उभंही राहता येत नव्हतं. एक सेकंद उभं राहत नव्हतं, बसलं तरी बसता येत नव्हतं. म्हणजे आहे ती पोझिशन तर सोडूशी वाटत नव्हतं, पोझिशन सोडल्याशिवाय बरंही वाटत नव्हतं. खूप म्हणजे खूप त्रास होत होता. माझे चार पाच दिवस एवढे वाईट गेले. पण तिथून मग डॉक्टरनी मला कराडला पाठवलं कृष्णा चॅरिटेबलला. तिथे एक दोन दिवस काढले. आणि त्यानंतर माझे मित्र डॉक्टर पाठक आहेत, त्यांनी मला सल्ला दिला, म्हणजे इकडे चला, आणि ते स्वतः मला घेऊन आले. इथं आल्यानंतर मी शुक्रवारी इथं पोचलो अकरा वाजता. त्यांनी माझे लगेच पूर्ण चेकिंग करून घेतलं आणि शनिवारी सकाळी ऑपरेशन केलं आणि चार वाजता मग मला नाचवलं, पायऱ्या उतरवल्या, गाडी चालवाय दिली आणि मी आता ओके. आता आज तर मला काही म्हणजे आजारी आहे असं वाटतच नाही.
एवढंच नाही, ऑपरेशन झाल्या झाल्या त्यांना तासाभरात मोटरसायकल चालवली, जिना चढ उतार केला आणि आम्ही दोघं कुस्ती पण खेळलो बाहेर. ह्या साहेबांचं विदाऊट ऑपरेशन ट्रीटमेंट चालू आहे, ते पण त्यांचं मनोगत सांगतील. उत्तम माने, बोला.
<clears throat> माझं नाव उत्तम माने, राहणार कागल, जिल्हा कोल्हापूर. मी साधारण पंचवीस वर्षापूर्वी आंब्याच्या झाडावरून पडलेलो होतो. वीस फुटावरून जवळजवळ पडलेलो होतो. ह्या कोल्ह्यावर पडल्यामुळं माझं इथं हाड मोडलेलं होतं आणि मणक्यावर मणका मणक्यावर मणका दबलेला होता सगळा. आणि एक मणका त्यातला पाच नंबर एल पाच आणि एल सहा काय तर क्रॅक गेलेला होता. तरी ते इतक्या वर्षी मी सहन केलं की सांगण्याच्या पलीकडचं आहे, ते सारखं दुखत होतं. मग कोल्हापूरला जी डॉक्टर आहेत त्यांना दाखवलं, एम आर आय वगैरे केला, हे केला, सगळं तपासण्या वगैरे केल्या. तरी पण ते डॉक्टर म्हणाले ऑपरेशनची काय जरुरी नाही, ह्याच्यावरनं बरं होतं आहे. तसं करत दिवस दिवस काढले. मग लईच दुखायला आलं म्हणून परत कोल्हापूरला डॉक्टर आहेत त्यांना दाखवलं, तिथं एम आर आय काढला, ऑपरेशन करा म्हणून मी स्वतः डॉक्टरांनी हे केलं, पण डॉक्टर म्हणाले ऑपरेशनची काही जरुरी नाही, होय बरोबर होतं आहे. तरी पण मला काय पटना झालं, कळा जास्त जायला लागल्या. परत मी इथं पुण्याला क सह्याद्री हॉस्पिटलला आलो, त्यांना दाखवलं, तिथं परत एम आर आय केला. त्या डॉक्टर्सनी रिक्वेस्ट केली माझं ऑपरेशन करा म्हणून. ते पण डॉक्टर म्हणाले ऑपरेशनची काय जरुरी नाही, गोळ्यानं ह्यानं बरं होतं आहे. शेवटला मी कंटाळलो कंटाळलो. मग असंच एक घरामध्ये लोकमत पेपर आलता, त्यामध्ये त्यांची जाहिरात होती. चला म्हटलं शेवटचा ट्राय करून बघूया म्हटलं, हे डॉक्टरांना जाऊन भेटूया म्हटलं. मी इकडे डॉक्टरांना आलो, इथं पण त्यांना भेटलो. हे पण डॉक्टर म्हणाले ऑपरेशनची काय जरुरी नाही. मी म्हणाले सगळे डॉक्टर असं का म्हणायला लागले ऑपरेशनची काय जरुरी नाही जरुरी नाही, मला तर दुखतंय म्हटलं जास्त एकदम. आणि असं काय, चला मग सर म्हणाले ते एक मॅक्स थेरपी आहे म्हणाले, जर्मन मॅक्स थेरपी आणि रोबोटिक थेरपी, त्यांना बघूया म्हणाले काय आपण फरक पडतोय काय. मी ते करण्यासाठी मग आता आलो आहे. दोन दिवस झालं मी आता इथं आलेलो आहे.
कसं वाटतंय पण
आता या दोन दिवसामध्ये ज्या कळा वगैरे मारत होता ते आता कमी झालेले आहेत पाठीमधले. बघू आता आधी.
आता ह्या पण माऊली मॅक्स थेरपीसाठी ॲडमिट आहेत. ही बिचारी खर्चाच्या भीती कुठे म्हणत होतो, नको मला आता, नको मला उपचार. खर्च सुद्धा आपला मापात असतो, लोकांना परवडेल बा असं. त्यांचे मिस्टर म्हणले की काय होईल ते होईल खर्च मी करतो, पण तू ॲडमिट हो. ज्या दिवशी दाखवायला आले त्या दिवशी ॲडमिट झाले. हिचा विरोध होता ॲडमिट व्हायला, पण ती माऊली आज हसते, चेहरा सांगतो तिचा, तिला रिझल्ट कसा आहे. बोला,
मी संगीता खरात. माझे पाय एक वर्ष झालं दुखत होता ह्यो, आणि पायाला इथं मुंग्या मुंग्या यायच्या. सग एवढे रडायचे, कामावरून आलं की एवढे रडायचे की हे नव्हतं. पण आता इथं आल्यापासून मला खूप छान वाटतंय.
काय ट्रीटमेंट चालू आहे आता?
आता ते काय मॅक्सिन काय म्हणतात, हा रोबोट ते चालू आहे.
मॅक्स आणि रोबोट. आपल्याकडे जी यांना ट्रीटमेंटची पद्धत आहे ती मॅक्स थेरपी आहे. शरीरातली जी काही डस्ट आहे ती मशीनद्वारे निघून जाते, वेदना गायब होतात.
ते मशीन निघून वाटे.
आणि रोबोट काय करतो, जसा पेशंटला त्रास आहे तसं मुवमेंट देतो, तसे ॲक्शन देतो आणि पेशंटला विना सायास विना त्रास बरं केलं जातं. शंभर टक्के पेशंट बरा होतो. आता हे चारही पेशंट आपल्याला जागेवर चालून दाखवतील, डान्स करून दाखवतील. बघा तुम्ही जागेवर चालून दाखवतील.
हा.
असं जोरात चला, हात वरती. ओके, आता कुस्ती करायची माझ्याकडे.
हा, हे हे म्हातारा नातू नेलं माझा.
दंड वाजवायचा आधी, असं असं वाजवायचं आधी, वाजवा, माणसं बघतात.
तर ती म्हणा
काय नाही, असू द्या. असं
हा.
तिकडे बनणार हो.
शहाऐंशी वर्ष वय असताना सुद्धा एवढे एव्हरग्रीन आहेत काका आणि फ्रेश आहेत. कुठल्याही माणसाला काही प्रश्न विचारायचे असेल, वरती त्यांची रूम आहे, त्यांना भेटायला जाऊ शकता. त्यांना काही मनाचे प्रश्न असतील ते विचारू शकता. धन्यवाद.